तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेवन्थ स्टँडर्डची जी unit test exam 2 होणार आहे, तर त्याच्यासाठी इंग्लिश या सब्जेक्टचे आपण एक क्वेश्चन पेपर तयार केलेला unit test 2साठी, तर तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, question number 1A, do as directed. जसं सांगितलं त्याप्रमाणे करायचं आहे. आता इथे काय करायचं? यूज करेक्ट लेटर, योग्य लेटर वापरायचं आहे. जसं की RIGHT म्हणजे राईट, तर जी इथे जर आपण लिहिला तर राईट हे करेक्ट स्पेलिंग तयार होईल. तसंच sister, SISTER, sister. Okay, E हा वर्ड तिथे घ्यायचा आहे. आता कॉपी the sentence. हे जे सेंटेन्स आहेत, पहिलं बघा, I capital आहे, इज. तर अशा पद्धतीनं ते सगळं सेंटेन्स लिहून शेवटी डेट नंतर क्वेश्चन मार्क. तर जसं आहे तसं काय करायचं आहे ते राईट डाऊन करायचं. दुसरं सुद्धा सेंटेन्स, I capital आणि फुल स्टॉप द्यायला विसरायचं नाही. आता बघा, make two minimum three letters each, make two words minimum three letters each. Minimum three म्हणजे फोरसुद्धा चालू शकतात. म्हणजे चेअर एक लिहू शकता तुम्ही आणि मॅन. ओके, आता बघा, find the error and correct the sentence. आता हे सी वेअर हे चुकीचं आहे, तर काय पाहिजे होतं? She was, okay, she was an unkind woman, unkind woman. Okay, वेअरच्या ऐवजी काय पाहिजे होतं? वॉज. त्यानंतर बघा, the two girls गोजच्या ऐवजी काय पाहिजे होतं? Go to school. Okay, त्यामुळे इथं गो हा चेंज पाहिजे, गोच्या ऐवजी फक्त go. Write the past verb go, went. Okay, past tense लिहायचा त्याचा, went. Sing, sang. Do, did. Okay, and see, saw. तर हे त्याचे पास्ट टेन्स लिहायचे. त्याच्यानंतर बघा, अँग्री प्रिफिक्स किंवा सफिक्स ॲड करायचं. तर बघा, अँग्रीनेस, अँग्री आर आहे, अँग्रीनेस. आणि केअरचं तुम्ही केअरलेस लिहू शकता किंवा केअरफुल, दोन्हीपैकी कुठलाही चालेल, केअरफुल.
आता बघा, हा जो पॅसेज आहे तो रीड करायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यावरचे जे ॲन्सर्स आहेत ते सगळे राईट डाऊन करायचे. What will be provided in the hall by the invigilators? The pens. हे सेंटेन्स पूर्ण लिहायचं, हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, ते इथं लिहायचं. Okay, who conducting the test? Shivam Institute of Innovative Technology, Bengaluru यांनी ही एक्झाम कंडक्ट केलेली आहे. राईट अपोजिट वर्ड. ओपन पॅसेजमधला लिहायचं आहे. ओपन, क्लोज्ड, तर इथे क्लोज लिहायचं. आउटसाईडला inside. Do you like newspaper? Why? तर बघा, इथे तुम्ही काय लिहू शकता? पर्सनल रिस्पॉन्स आहे. I like reading newspaper. Why? तर त्याचं रिझन लिहायचं आहे, का तुम्हाला त्याचं आवडतं. Because we get new information, we can get new information from newspaper, new ideas, facts. हां, सो तर तुम्ही रिझन लिहू शकता दोन ओळीमध्ये. आता बघा, ही पोएम रीड करायची आहे, डबल स्टँडर्ड, आणि मग त्याच्यावरच आहे. Write the title of the poem. What is the title? Double Standard हे टायटल आहे त्याचं. Find the pair of rhyming words. So lazy, crazy. So पहिल्याचं काय येणार आहे? लेझीला क्रेझी. हां, स्टबर्न, फर्म हा इथं लिहायचं rhyming words. Okay, list the words that grown ups in the poem use for the child. Okay, तर ह्यातले कुठलेही दोन वर्ड्स लिहायचे. लेझी आणि हे दोन वर्डच तिथे लिहिले तरी चालतील. आता पुढे बघा, Write a meaningful question by using the following. What is your name? What is your name असं म्हणा आणि मग क्वेश्चन मार्क द्या. सिम्पल. Are you hungry? म्हणजे तुला भूक लागली आहे का अशा अर्थानं hungry. Have you pen? अशा अर्थानं क्वेश्चन तयार करा. आता बघा, I love my country. मला माझा देश आवडतो किंवा मी माझ्या देशावर प्रेम करतो अशा अर्थानं वाक्य लिहा. माझे माझ्या देशावर प्रेम आहे अशा पद्धतीनं. Obey your teachers म्हणजे तुमच्या शिक्षकांच्या आज्ञेचं काय करा? पालन करा. तर अशा प्रकारे हा पूर्ण युनिट टेस्टचा जो 20 मार्कचा क्वेश्चन पेपर आहे तो कंप्लीट होतो. Okay, thank you.